लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे तावरजा नदीला पूर आला आहे. भुसणी बॅरेजचे गेट्स नीट काम करत नसल्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरलं आहे. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी माजी मंत्री आणि आमदार अमित देशमुख यांनी घटनास्थळी भेट दिली आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केली. लातूर आणि आसपासच्या गावात रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे अनेक नद्यांना पूर आला आहे. त्यात तावरजा नदीवरील भुसणी बॅरेजचे गेट्स व्यवस्थित काम करत नसल्यामुळे पूर परिस्थिती आणखी गंभीर झाली. शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. ही माहिती मिळताच सकाळी आमदार अमित देशमुख यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता रुपाली ठोंबरे आणि कार्यकारी अभियंता अमर पाटील त्यांच्याशी त्यांनी सविस्तर चर्चा केली. यावेळी काही गेट्स ऑपरेट होत नसल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. या गेट्सची तातडीने दुरुस्ती करण्याचे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. शेतकऱ्यांचं नुकसान कमी करण्याकरिता आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्यात.
या व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह इथल्या ग्रामस्थांनी उपस्थित केलेले आहेत आणि म्हणून मी अधिकाऱ्यांना ही विनंती केली आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांशी सुद्धा चर्चा करणार आहे, पालकमंत्री महोदयांशी सुद्धा चर्चा करणार आहे की या सगळ्या पूर व्यवस्थापनाच्या यंत्रणेसाठी निधी उपलब्ध नाही. पावसाळ्याआधी सुद्धा आम्ही या सूचना केल्या होत्या, पण निधी उपलब्ध न झाल्यामुळे ही कामे वेळेत झाली नाहीत. आत्ता सुद्धा त्यांना आम्ही सांगितलंय की 48 ते 72 तासामध्ये हे कामे आपल्याला करावी लागतील, अन्यथा काही अनर्थ घडू शकतो. आणि म्हणून शासनाला माझी अशी विनंती आहे की या कामांसाठी त्यांनी आकस्मिक निधी यातून सुद्धा जर यांना मदत करता आली तर ती केली पाहिजे.
तावरजा नदीवरील भुसणी बॅरेज गेट्सच्या समस्येमुळे शेतकऱ्यांवर मोठं संकट ओढवलं आहे. यावर तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे.